संदर्भामध्ये काय बाजार येथील गायरान जमिनीवर जे घरं बांधण्यात आलेले होते तिथं मागच्या काळामध्ये मी आमदार होण्याच्या पहिले जे गायरान जमीन आहे ती गायरान जमीन सौर प्रकल्पासाठी देण्यात आलेली आहे त्यांची सातबारासुद्धा सुद्धा त्यांच्या नावावर झालेली आहे आणि आम्हाला सौर प्रकल्पापेक्षा तिथं ह्या लोकांचे घरं आणि ग्रामीण रुग्णालय म्हणजे तीस खाटाचं ग्रामीण रुग्णालय निवगा बाजारला मंजूर करून आणलं त्याच्यासाठी आणि ह्या गोरगरिबाच्या घरासाठी जागा महत्त्वाची आहे आम्हाला सौर प्रकल्पासाठी जागा महत्त्वाची नाही सौर प्रकल्प कुठेही रेंटवर दुसरीकडे लीजवर भाड्यानं जागा घेऊन जमीन घेऊन करू शकतात परंतु एखादा हॉस्पिटल किंवा घरं हे गावातच योग्य वाटते आणि चांगले दिसतात म्हणून परवा ही सगळी मंडळी घरकुलवाली लाभार्थी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले होते आणि आम्ही एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो या गंवग्याचे सरपंच निवघ्याचे उपसरपंच ग्रामपंचायतचे सदस्य आणि सगळी हे लाभार्थी मंडळी आणि जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्या एच डी एम साहेबाकडं सोमवारी किंवा मंगळवारी बैठक घेण्याचं त्या बैठकीत ठरलं होतं आणि आज बैठक अशा पद्धतीनं झाली की एक ह्या ज्यांचे ज्यांचे घरं बांधकाम केलेले आहेत ते बांधकाम सोडून बाकीचे जे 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 कच्चं अतिक्रमण आहे विटामातीचं ते तिथलं त्यांचे घरं जोपर्यंत बाजूला प्राधिकरण करून त्यांना नवीन जागा आपण देत नाही तोपर्यंत यांना कुठेही हलविलं जाणार नाही असं मी आपल्यासमोर आणि सगळ्या मंडळीसमोर सांगू इच्छितो दुसरा महत्त्वाचा विषय ज्या लोकांनी कोणाची घरं बांधकाम केलेले आहे त्यांनासुद्धा आम्ही किंवा ज्यांना घरं मिळाले नाही त्यांनासुद्धा डी आर डीचे प्रकल्प संचालक यांच्याकडे नेऊन ज्यांना ज्यांना घरं नाहीत अशा लोकांचे घरं मंजूर करून एकाच ठिकाणी ग्रामपंचायत आता इथं बैठकीमध्ये त्या गावचे तलाठी मंडळाधिकारी सगळी मंडळी होती एकाच एकाच ठिकाणी सगळी कॉलनी बसवायची आणि तिथं घरं मंजूर झाल्याच्यानंतर ते प्राधिकरणाची जागा मिळालेच नंतर आणि ते तिथं गेल्याच्या नंतर नंतरच यांना इथून म्हणजे काही लोकांना सगळ्या लोकांना नाही काही लोकांना जे त्यांच्या आपल्या आ, मग सौर प्रकल्प तर अलीकडे येणार नाही परंतु ग्रामीण रुग्णालय किंवा जी काही तिथं जी शासकीय जागा आहे प्राधिकरण झाल्याच्यानंतरच यांना तिथून काही लोकांना समजा जे लो काही मोजकेच लोक आहेत एक सात आठ लोक आहेत लो त्यांना आपण तिथून काढणार आहे आणि त्याच्यामुळं कोणी तिथल्या नुगा इथल्या रहिवाशांनी काळजी करायचं कारण नाही कोणालाही पावसाळ्यात बेघर केल्या जाणार नाही एवढीच या, या प्रसंगी मी आपल्या सगळ्याच्या वतीनं आणि झालेल्या चर्चेच्या वतीनं मी ग्वाही देऊ इच्छितो आणि आमदार साहेब एक विचारायचं होतं आता आम्ही तहसीलदार मॅडम कोण आलो मॅडम